युवराज कांडगिरे यांची नांदेड जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हा निरीक्षकपदी निवड. युवराज कांडगिरे यांची प्रदेश सचिव या पदावर असताना झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीत काम केले. त्यांची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी नांदेड जिल्हा निरीक्षक या पदाची जबाबदारी दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार, सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील, माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे, युवक अध्यक्ष सूरजदादा चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक सचिव भारत भाऊ चामले, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम तसेच मुख्य प्रदेश सरचिटणीस विशाल विहिरे व पक्षातील सर्वच नेते व सर्व कार्यकर्ते कार्यकर्त्यांचे जाहीर आभार. आभार इच्छुक युवराज कांडगिरे, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र.